बदलापूरमध्ये चिमुकली मुलींवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण किंवा राज्यात तरुणींवर वाढलेल्या अत्याचाराच्या प्रकरण संदर्भात महाविकास आघाडीने आज बंद पुकारलेला होता मात्र न्यायालयाने जे निर्देश दिले त्याच्यानंतर नागपुरात आणि संपूर्ण राज्यामध्ये महाविकास करून निदर्शनं केली जात आहेत नागपुरात विरोधी पक्षनेते विजय वगट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये संविधान चौकावर हा मुख आंदोलन जो आहे तो केला जात आहे काँग्रेसचे सर्व नेते जे आहेत ते प्रमुख आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे असतील आमदार अभिजीत मंजारी असतील आणि इतर सर्व प्रमुख नेते जे आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत तोंडावर काळ्या पट्टी बांधले बांधण्यात आलेल्या आहेत खांद्यावर काळ्या फलक यांच्या हातामध्ये आहे आणि हा इंडिया आघाडीचा आहे बदलापूर येथील चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या विरोधात महाविकास आघाडीचं काँग्रेसचं या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे सगळे नेते प्रमुख नेते या ठिकाणी हाताला काही फीट लावून आहे आणि या ठिकाणी काही फीट कोंडावर बांधलेली आहे निशब्द असं हे आंदोलन मुक आंदोलन सरकार या ठिकाणी निषेध केला जातात हे सगळे दृष्टी या ठिकाणी घेऊन दोंग सुक सगळे काँग्रेसचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत